माननीय पोलीस अधीक्षक Sameer Shaikh sir, additional SP madam यांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनेनुसार कराड उपविभागाअंतर्गत आपण कराड येथे येत्या 19 जानेवारी 2025ला पोलीस रन आयोजित करत आहोत. या रनमध्ये 5 किलोमीटर आणि 10 किलोमीटर असे दोन मार्ग असणार आहेत. या रनचा मुख्य उद्देश हा अंमली पदार्थापासून मुक्ती, ड्रग फ्री कराड हा त्याचा मूळ उद्देश आहे आणि या थीमला अनुसरूनच आपण हेल्दी कराड ही कन्सेप्ट राबवत आहोत. पोलिसांच्या माध्यमातून कराड येथे पहिल्यांदाच हा अभिनव उपक्रम होत आहे. या उपक्रमामध्ये सर्वजणांनी सहभागी व्हावं, विशेषतः तरुणाईनं सहभागी व्हावं असं आवाहन सातारा पोलीस दलातर्फे आणि कराड विभागातर्फे सर्वांना करण्यात येत आहे. याच्यामध्ये 18 वर्षापेक्षा कमी, 18 ते 45 आणि 45 वर्ष पूर्ण असे तीन वयोगट असून प्रत्येक वयोगटामध्ये टॉप फिनिशर्सना बक्षीस देण्यात येईल. तसेच सर्व स्पर्धकांना याच्यामध्ये किट देण्यात येईल, ज्याच्यामध्ये टी शर्ट, बायोमेट्रिक टॅब असेल आणि इतर गोष्टी सर्व त्याच्यामध्ये देण्यात येणार आहे. ही रन ही अभिनव उपक्रम जे आहे कराड उपविभागामार्फत, याच्यामध्ये कराडमधीलच नव्हे, सातारा आणि परिसरातील सर्व लोकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन पोलीस विभागामार्फत करण्यात येत आहे. धन्यवाद. हा त्याचा मूळ उद्देश आहे. या उपक्रमासाठी आपल्याला दोन प्रायोजक आहेत. एक म्हणजे कृष्णा विश्वविद्यापीठ आणि दुसरं पार्श्वनाथ बँक. या दोघांनी आपल्याला या उपक्रमामध्ये विशेष अनमोल साथ.